भैया, ये पाँच एकड़ का कांदा था, ये पाँच एकड़ कांदा ना में एक पाँच लाख रुपए से लगभग खर्चो छे। ने एका में सब खेत में रोटावेटर करा, बहुत किसान की हालत गंभीर छे, बहुत खराब छे। ये रोटर तुम्हारे सामने चल रहे हो। ये देखो कांदा कितना स्टैंडर्ड छे, एका में रोटर चल रहा है, दुई रुपए ना तीन रुपए किलो कांदा बिकी रहा है भाई। अब तुम बताओ कि काई करनो किसान ने, गवर्नमेंट कहीं सुनवाई करी नहीं रही जरा सिक भी नहीं। तो एका लिए हमने थोड़ा सा प्रस्ताव रखे छे पंद्रह तारीख का रेल जाम कर, रेल रोकना को। तो आपका सब बहना का सहयोग करनो न वहाँ की जगह ज्यादा से ज्यादा संख्या में पधारनो। चालीस गांव को अपना आंदोलन रखेल छे महान।
नमस्कार, मी अंजली. टाइम टू टाइम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. उत्तर भारतातल्या या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा हा व्हिडिओ बोलका आहे, फार बोलका आहे. गेल्या दहा महिन्यापेक्षा जास्त काळ कांदा उत्पादकांची किती दयनीय अवस्था झाली हे सांगण्यासाठी खरंच हा व्हिडिओ बोलका आहे. गेल्या दशकापासून केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीच्या धरसोडीच्या धोरणामुळे भारताने परदेशातली मोठी कांदा बाजारपेठ गमावली. अशातच नाशिक नगरपट्ट्यासह महाराष्ट्रात पिकणाऱ्या कांद्याचं कर्नाटक, गुजरात या राज्यांसह संपूर्ण उत्तर भारतात क्षेत्र देखील विस्तारले. गेल्या दशकात एका बाजूने कांद्याचं उत्पादन आणि क्षेत्र वाढलं, पण त्याचवेळी बांगलादेश, श्रीलंका यासह आखाती राष्ट्रातल्या अनेक बाजारपेठा आपण गमावल्या, केवळ कांदा निर्यातीच्या धरसोडीच्या धोरणामुळे. नेमका याचाच फटका गेल्या वर्षभरापासून संपूर्ण देशातल्या कांदा उत्पादकांना बसतोय. उत्पादन वाढलं पण देशाच्या बाहेरचा ग्राहक कमी झाला, म्हणूनच देशात कांद्याचा उठाव म्हणावा तसा होत नाही आणि यामुळेच कांद्याचे बाजारपेठेतले खरेदीचे भाव दोन ते तीन रुपयांपासून दहा रुपयांपर्यंत स्थिर आहे. वास्तविक कांद्याला प्रति किलो तेरा ते चौदा रुपयांचा उत्पादन खर्च आहे हे सरकारी आकडे सांगतात. जर उत्पादन खर्च आणि बाजारभाव यामध्ये प्रति किलो पाच ते सात रुपयांचं अंतर राहत असेल तर कांद्याची शेती परवडेल कशी, ती नफ्यात येणार कधी, हा प्रश्न महाराष्ट्रासह तमाम भारतातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पडला.
निवडणूक केंद्री आणि मतावर डोळा ठेवून घेतलेल्या आयात निर्यात धोरणांमुळे महाराष्ट्रातील आणि देशभरातील कांदा उत्पादक शेतकरी मागील काही वर्षापासून सातत्यानं अडचणीत आलेले दिसत आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर जे देश आपले ग्राहक होते त्यांना आपण योग्यरित्या सर्व्हिस न दिल्यामुळे, त्यांना दिलेले शब्द न पाळल्यामुळे आणि मनात येईल तशी निर्यातीची धोरणं घेतल्यामुळे ते देश आता कांदा खरेदीसाठी इतर देशांकडे पाहतायत. त्यांनी भारताकडून एक प्रकारे कांदा विकत घेणं हे टाळायला सुरुवात केलेली दिसते आहे. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये कांद्याचे दर सातत्यानं पडताना आपल्याला दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला सातत्याची निर्यात बंदी, वेगवेगळ्या प्रकारचे लावलेले निर्यात कर आणि त्याचा एकंदरीतच परिणाम म्हणून कोसळत जाणारी निर्यात, त्याच्यामुळे भारतीय बाजारपेठेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कांदा साठवणं आणि त्यातून कृत्रिमरित्या भाव पाडणं या सगळ्या अपप्रवृत्ती देशात आणि महाराष्ट्रात बळावलेल्या दिसत आहेत. हे सगळं थांबवायचं असेल तर निवडणुकींच्या आणि मतदानाच्या पलीकडे जात एक स्थिर आंतरराष्ट्रीय धोरण, विशेषतः कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पूरक ठरणारं धोरण आपल्याला घ्यायला पाहिजे, जेणेकरून विशिष्ट मात्रेमध्ये कांद्याची निर्यात ही सुव्यवस्थितरित्या होत राहील आणि दुसऱ्या बाजूला कांद्याची साठवणूक करत एक योग्यरित्या जर हस्तक्षेप आपण करू शकलो, सरकारच्या वतीनं तो झाला तर ग्राहकांना स्वस्तात कांदा आणि ग्राहकांच्या बरोबरच जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांना उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव हा देता येणं शक्य आहे. सरकारने त्या प्रकारचं धोरण घेतलं नाही तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुणीही वाली शिल्लक नाही, त्यांची अधिक अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात तसं मेक इन इंडिया, स्वदेशी या सर्व गोष्टी केल्या पाहिजे, पण शेतकऱ्यांनी केलेल्या मेक इन इंडिया उत्पादनाला जगात बाजार शोधणं, तो निर्यात करण्यासाठी हातभार लावणं हे देखील केंद्र सरकारचं काम आहे. दुर्दैवाने यात कुठेतरी सरकारी सरकारी बाबू कमी पडताय, म्हणून शेतकऱ्याला आपल्या मालावर तसा वरवंट्यासारखा ट्रॅक्टर फिरवायची वेळ आली. या मालाची काढणी करूनच शेतकऱ्याला परवडणार नाही, मग तो विकून आणखी नुकसान का करून घ्या, म्हणून दुर्दैवाने पिकवलेल्या सोन्यासारख्या शेतमालाला मातीत घालण्याची वेळ शेतकऱ्यावर आली. कांदा उत्पादक गेल्या वर्षभरापासून सरकारला आणि ग्राहकांना रक्ताचे पाणी करून कांदा खाऊ घालतोय. त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. भावांतर, भुगतान यासारख्या योजना राबवून शेतकऱ्यांना दिलासा देता येईल, पण त्यासाठी सरकारला मोठी इच्छाशक्ती दाखवावी लागणार आहे.